Hello friends, welcome back to my channel. आणि आज मी आलेली आहे माझी मैत्रीण प्रिया हिच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला.
आम्हीच वाटतं पहिले.
हा आहे ना.
हा, ही पण जवळ घे बरं का, ते वाचता आलं पाहिजे असं. बघ, मी घेते एकदा.
घेतला आता मी.
तू घेतीलच चांगलं, पण मी घेऊ का?
तुम्हाला व्हिडिओ.
तर बघा, तिने खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे, खूप छान डेकोरेशनही केलेलं आहे. तर तिने वाणासाठी आणले होते ह्या बरण्या. आणि आज आम्ही सर्वजणी उखाणे घेणार आहोत. तिने स्पेशल वडापाव मागवला होता. असं तिने घरात पण खूप छान असं टंग वगैरे लावून डेकोरेशन केलं. खूप सारे लेडीज आल्या, त्यांच्याबरोबर त्यांची लहान मुले आले. त्या गोंधळामध्ये <clears throat> बरंच काही ऐकायला येत नाही. आणि लेडीज म्हटलं का तिथे चर्चा, हसणं हेच निमित्त असतं की सर्व लेडीज एकत्र येऊन गप्पा गोष्टी करतात.
ताई ताई करून चांगलं जॉगिंग करायला लावा ताईला. हो का? नाही म्हणे ना, आता नाही करायचं. अजून राहिलं का कोण? वेट लॉस नाही करत म्हणे आता. काय मंजू, वडापाव नाही सोडायचा काय? ग्लो कमी होतो वेट लॉस केल्यावर. ग्लो कमी होतो. तू पण विचार नको करू. डार्कनेस यायचा पण तोंडावर.
हा.
अशी तिकडून जा बाबू, पाठ नाही आली पाहिजे, पळता आलं पाहिजे.
काय आहे आणखी इथं?
नाव घ्यायचं, नाव.
ए बाबा,
आवाज ये ना, आवाज ये ना आंटीचा तिथपर्यंत.
जवळ ये बाई, इथे, इथे, जवळ ये, जवळ.
हा, फोकस कर. नाव घेताना डायरेक्ट आंटीवर फोकस करायचं बरं का बाबू.
बाईचा एक नंबर.
आता फनीवाला आहे ना, त्याच्यामुळे आपण नंतर पूनम पण, पूनमचा पण फनीवाला आहे, त्याच्यामुळे ती पण नंतर घ्या ना बस ना. कॅमेरा बंद, कॅमेरा बंद घे.
असं नाही करू बेबीला, छोटे छोटे बेबी ना. बेबीला बांगडी लय आवडली काकीची त्या.
मंजू पण व्हिडिओग्राफर आहे का? त्या आंटीला फोटो काढायला पण जागा द्या.
ते झाल्यानंतर एकदा बघा, मी हे करते.
शोधायचं चालू आहे वाटतं काम. ए तसं नाही करू पिल्लू. गप रे भाऊ, गप रे.
मंगळसूत्रातील दोन वाट्या, सासर आणि माहेर, नितीन रावण दिला सौभाग्याचा आहेर.
मला नावच आठवत नाही पटकन, फक्त माझं नको.
आहे ना ऑलरेडी सापडलेलं.
ए, ना. शंभू, त्या बेबीला काय नको करू रे, शांत बसले किलो नाही खेळा. अरे मोबाईल
फार मोठ्याने आवाज चांगला.
तुम्हाला माहित होता मेन्यू वाटतं बटाटवडा.
दिगंबर रावांना मारला खडा म्हणून जमला आमचा जोडा.
कोणता खडा मारला का?
ऐकू नाही आलं बरं का सगळे.
ब्लॅक बोर्ड घे, ब्लॅक बोर्ड घे जा, ब्लॅक बोर्ड घे जा.
दिगंबर रावांना मारला खडा म्हणून जमला आमचा जोडा.
हा बघा इकडं आता तिळगुळ.
नाव घ्या, नाव नाव घ्या, नाव जमले इथे सारे.
हो जमले ते सारे सोडून.
नाव घ्या, नाव घ्या. हा काय कायदा? प्रसाद रावांचं नाव घेते, तुमचा काय फायदा?
ओ तेवढं द्या हो त्या.
अगे बाई, फायदा मग काय फायदा? नाव घ्यायला इथं नुसतं. ए, शंभू इकडे, शंभू इकडे.
सांगा तिळगुळ आता. भांडताना तुम्ही आता.
नाही हो, नाही भांडणार. नाही नाही.
ए बाळ, ए बाळ, कुठे
हळदी कुंकाच्या कार्यक्रमात हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी सर्वजण झाले गोळा. प्रवीण रावांचं नाव घेते, लाख रुपये तोळा.
बघा इकडे चला. ए थांबा थांबा.
इंजेक्शन देणार आहे डॉक्टर.
ए थांबा.
फुल लावून घ्यायचं का डोक्याला? स्वामी समर्थांच्या मंदिरात फुल पान वाहते, विनोदरावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा वाहते.
होय, कुणाला चांगलं म्हणा, कुणाला म्हणते म्हणते.
काहीतरी चुकलंय, गडबड झाली.
राहू द्या, राहू द्या.
नावाची गडबड झाली.
सोनाली, जोरात जरा आवाज. वडापाव खाल्लेला सगळ्यांनी दिसला पाहिजे.
मोबाईल साठी नाटकं चालले होते.
हे तिकडून तू आमचा फोटो काढ.
पाटील आणि प्रियाच्या घरी हळदी कुंकवाला बोल बोलावून आलं काल. सोमनाथ पाटलांचं नाव घेऊन कुंकुले ते लाल.
पाहिलं का म्हणताना दुसरं म्हटली होती तू, ती का बरं नाही घेतलं?
नग पलीकडाच्या बाहेरच राहिलं.
हा, काय होतंय, मी घेणार आहे ना आता, मी पण वेगळं घेणार आहे.
हंड्यावर हंडे, शंभर हंडे.
नाही नाही, ते नाही, ते झालंय ऑलरेडी. दुसरं ते घे ना, मराठी घे ना.
मला चिडवणारे सगळे माकड तोंड.
आणि
सोमनाथ पाटील माझा मुक्कामी, त्यांची मनी.
हा, असं घ्यायचं नाव.
इकडे बघा माझ्याकडे.
मला मी नाही घाबरत.
शक्तीपेक्षा युक्तीने, जयदीपरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
यांची भक्तीचे बाई.
ऐका ऐका.
घरावर बांधली माडी, माडीला लावली शिडी, कमलकिशोर राव ओढतात बिडी, मी लावते काडी. मी घेते.
दुसरं दुसरं हा, वन्स मोर.
वरपून वरपून खाल्ला मटणाचा रसा, वरपून वरपून खाल्ला मटणाचा रसा, कमल किशोर रावांना झाला मूळव्याधाचा त्रास, आता बोंबलत बसा.
कल्पनाताईंच्या ब्लॉगसाठी मंजू झाली मनी. कल्पनाताईंच्या ब्लॉगसाठी मंजू मंजू झाली मनी. कल्पेश कल्पेश पाटील आमचे सोनू, मी त्यांची सोनी.
इथे आम्ही खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली या गाण्याची प्रॅक्टिस करत होतो रील बनवण्यासाठी. ही रील बनवताना आम्हाला खूप मजा आली. रील बनली नाही पण एन्जॉय मात्र सगळ्यांचा झाला. तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.